मी Madhuri Vaidyaa. दिवाळी इतकंच किंबहुना दिवाळीपेक्षा जास्त आनंदाचं असं वातावरण सध्या भारतात सगळीकडे आहे आणि त्याचं कारण म्हणजे 2 नोव्हेंबरच्या रात्री भारतीय महिला क्रिकेट संघाने मिळवलेलं अभूतपूर्व असं यश. त्या दिवशी या संघाने ICC world कपवर भारताचं नाव कोरलं. पंजाबची वाघीण हरमनप्रीत कौर आणि महाराष्ट्राची वाघीण स्मृती मंधाना या दोघींनी आपल्या संघाबरोबर ही उत्तम कामगिरी केली आणि भारतीय महिला क्रिकेट संघाचं नाव जगामध्ये एक नंबरवर नेऊन ठेवलं. जिंकण्याचं स्वप्न तर सगळेच बघतात, पण या संघाला पूर्ण खात्री होती की ते हा विजय मिळवणार आहेत आणि म्हणूनच स्वप्नपूर्ती झाल्यावर म्हणण्यासाठी एक गाणं त्यांनी तयार करून ठेवलेलं होतं. मॅच मुंबईत झाली. मुंबईत कॉस्मॉपॉलिटन वातावरण असतं. गाणंही तसंच आहे. अर्थात गाणं तर मी पूर्ण म्हणू शकणार नाही, पण त्याच्या काही ओळी मी तुम्हाला सांगू शकेन. ओळी अशा होत्या: टीम इंडिया, टीम इंडिया, कर दे सबकी हवा tight, team India is here to fight, कोई न लेना हमको लाईट. आता सवाल आहे का, इथून पुढे भारतीय महिला संघाला कोणीही हलक्यात घेऊच शकत नाही. सेमीफायनलमध्ये 7 वेळा जगज्जेता बनलेल्या ऑस्ट्रेलियन संघाचं आव्हान होतं आणि त्यांनी 339 रनचं लक्ष भारतासमोर ठेवलं होतं. आता भारतीय संघाला त्यांची गोलंदाजी, त्यांचं क्षेत्ररक्षण या सगळ्याची पुरेपूर कल्पना आहे आणि त्यामुळे थोडं दडपण तर आलंच होतं. आणि मग अशा वेळेला त्यांचे मुख्य प्रशिक्षक, जे मुंबईचेच आहेत, Amol muzumdar, यांनी बोर्डवर एकच वाक्य लिहिलं. त्या वाक्याचा अर्थ असा होता, कारण त्यांनी ते इंग्रजीत लिहिलं होतं, फायनलमध्ये खेळण्यासाठी एक जास्त रन करण्याची आवश्यकता आहे. आणि इथेच भारतीय टीमचं मनोबल अर्थातच वाढलं. त्या सेमीफायनलमध्ये हरमनप्रीतनी 88 बॉल्समध्ये 89 धावा केल्या आणि समोर असलेल्या मुंबईच्याच जेमिमा रॉड्रिग्स हिनं तर कमाल केली.
तिने 127 रन केल्या आणि त्यासाठी ती 137 बॉल्स खेळली आणि not out राहिली आणि म्हणूनच भारताचा विजय सोपा झाला. फायनलमध्ये व्हाईस कॅप्टन स्मृती मंधाना हिने आपली जबाबदारी अतिशय चोख आणि सुंदरपणे पार पाडली. तिने 45 धावा केल्या आणि समोर असलेल्या शेफाली वर्माला उत्तम साथ दिली. शेफाली वर्मानी 78 बॉल्समध्ये 87 धावा तर केल्याच, पण त्याआधी तिने दोन विकेट्सही घेतलेल्या होत्या. नंतर आलेल्या दीप्ती शर्माबद्दल तर किती बोलू असं कोणालाही होणारच आहे, कारण तिने या मॅचमध्ये 58 बॉल्समध्ये 58 रन्स केल्या आणि त्याही पेक्षा महत्त्वाच्या अशा पाच विकेट्स तिने अवघ्या 39 रन्स देऊन घेतल्या. त्यातली अत्यंत महत्त्वाची विकेट होती साऊथ आफ्रिकन कॅप्टन लोरा हिची. तिचा कॅच अमनज्योतनी घेतला आणि त्यावेळेला सगळ्या प्रेक्षकांचे डोळे अक्षरशः विस्फारलेले तर होतेच, पण त्यांचा श्वासही रोखला होता. तो कॅच हातात आलेला पाहिल्यावर फायनल जिंकणार हे जवळपास निश्चितच झालेलं होतं. अमनज्योती म्हणाली की तो कॅच म्हणजे मला वर्ल्ड कपसारखा वाटला. सगळ्यांचीच अतिशय उत्तम अशी कामगिरी झाली. रिचा घोष ही तर बिग हिटर आहे, प्रसिद्धच आहे. तिने 24 बॉल्समध्ये 34 घणाघाती रन्स केले. तिने मारलेले सिक्सर हे अक्षरशः बघण्यासारखे असतात. सगळ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या अशा सुंदर कामगिरीमुळेच हा विजय भारताला मिळाला हे तर निश्चितच आहे. या टुर्नामेंटमध्ये अनेक विक्रम झाले. स्मृती मंधाना हिने 434 सर्वाधिक अशा धावा केल्या आणि तिने फॉर्मर कॅप्टन राज हिचा रेकॉर्ड मोडला. स्मृती मंधानाला बघितल्यावर का कोण जाणे मला टेनिसपटू स्टेफी ग्राफ हिची ग्रेसफुल पर्सनॅलिटी आठवते. फक्त एकच गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे स्टेफी ग्राफ टीव्ही समोर मनमोकळं हसताना कधीच कुणीही पाहिलेलं नाही. स्मृती मंधानाचं हास्य जे आहे ते तिच्या खेळा इतकंच अतिशय मोहक असं ते हास्य आहे. दीप्ती शर्मा टुर्नामेंटमधली स्टार ठरली. तिने या टुर्नामेंटमध्ये 215 धावा केल्या आणि 52 विकेट्स काढल्या. फायनल मॅचची विनर म्हणजे स्टार ऑफ the match होती शेफाली वर्मा. यामध्ये एक सुंदर योगायोगही झाला. तुम्हाला मागच्या वेळेस झालेली एशिया कप फायनल आठवते? भारत विरुद्ध पाकिस्तान अशी लढत होती आणि सेमीफायनलच्याही आधी कॅप्टन सूर्यकुमार यादव इंज्युअर्ड झाला आणि मग इमर्जन्सी ऑप्शन म्हणून तिलक वर्मा याला घेण्यात आलं आणि त्यांनी अतिशय सुंदर अशी खेळी करून विजयश्री अक्षरशः खेचून आणली. शेफाली वर्मा तर संघातच नव्हती. प्रतिका चावला हिला दुखापत झाल्यामुळे तिला फक्त शेफाली वर्माला दोनच मॅचेस खेळायला मिळाल्या आणि तिने इतकी अभूतपूर्व अशी कामगिरी केली. ज्या दोन वर्मांना कोणीच विसरू शकणार नाही. आफ्रिकन टीम सुद्धा अतिशय सुंदर खेळली, पण म्हणतात ना, चंद्रावर पहिला उतरणारा नील आर्मस्ट्रॉंग सगळ्यांचंच लक्षात राहतं, त्याच्याबरोबर असणारा पण त्याच्यानंतर चंद्रावर पाऊल ठेवणारा बहुतेक कोणाच्याच लक्षात राहणार नाही. तसंच काहीसं आत्ता झालं आहे. भारतीय क्रिकेट संघ, महिला क्रिकेट संघ यांनी जेव्हा ही उत्तम कामगिरी केली त्यावेळेला 45,000हून जास्त प्रेक्षकांनी ती प्रत्यक्ष पाहिली. आपले दिग्गज खेळाडू सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, VVS Laxman हे तिथे प्रत्यक्ष हजर होते आणि त्यांनी आपल्या टीमला भरपूर प्रोत्साहन दिलं. विजयानंतर जेव्हा टीम आपले पंतप्रधान मोदी यांना भेटायला गेली तेव्हा त्यांनी एक अतिशय सुंदर गोष्ट या क्रिकेट संघाला सांगितली. ते म्हणाले, तुम्ही आता जगज्जेत्या झालेले आहात, तेव्हा तुम्ही एका वर्षामध्ये किमान 3 शाळात तरी जावं अशी अपेक्षा आहे. तिथे जाऊन तुम्ही विशेषतः त्या मुलींना तुम्ही खेळात कशा रीतीने आलात, त्यासाठी तुम्ही काय मेहनत घेतलीत आणि आपल्याला फिट ठेवण्यासाठी तुम्ही कसा आहार घेतलात, हे सगळं त्यांना सांगा. त्यामुळे त्या शाळकरी मुलींना स्पोर्ट्सची आवड लागेल आणि त्याशिवाय आपलं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवायचं हेही त्यांना समजेल. किती सुंदर गोष्ट आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने असंच उत्तरोत्तर विजय मिळवत राहावं. चक दे इंडिया. आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.